पांडवांचा अश्वमेध यज्ञ पार पडला आहे आणि अश्वमेध यज्ञाच्या पार पडण्यासोबतच कलियुगानं दारावर टकटक वाजवायला सुरुवात केली आहे. द्वापार युगाचा शेवट होऊन कलियुगाचा प्रारंभ होणार आहे आणि कलियुगाच्या प्रारंभाला त्या युगात जे जे घडणार आहे त्याची चिन्ह देखील दिसायला सुरू झालेली आहेत. आता या कलियुगाच्या चिन्हामध्ये माणसा माणसांच्या मधले मतभेद वाढणार आहेत आणि असंच होतंय कुरुकुलामध्ये सुद्धा. म्हणजे कुरुकुळातल्या ज्येष्ठांचा आता त्रास वाटू लागलाय की काय असा प्रश्न पडतोय. म्हणजे खरं तर धृतराष्ट्र, गांधारी अजूनही हस्तिनापूरच्या राजमहालामध्ये आहेत. युधिष्ठिराचा राज्याभिषेक झाला असेल तरीही धृतराष्ट्र ज्येष्ठ व्यक्ती म्हणून तिथे आहे. आता या कुरुकुळातली धृतराष्ट्र, गांधारी, विदुर, कुंती आणि संजय एवढी माणसं तिथं ज्येष्ठतेच्या न्यायाने त्या राजमहालामध्ये आहेत. पण संजय कुरुकुलातला नाही आहे, तो धृतराष्ट्राचा सारथी म्हणून तिथे आहे. आता विदुराच्या मनामध्ये एक भावना येऊ लागली आहे की आता आपलं या राजमहालातलं काम संपलंय, आता आपण वानप्रस्थ स्वीकारायला हवा. खरं तर हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्याकडं जे ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, संन्यास आणि वानप्रस्थ अशी जी चार आश्रम आहेत त्यातला वानप्रस्थ स्वीकारायला हवा असं आता वाटू लागलंय. धृतराष्ट्र आपल्या विकलांगतेमुळे वानप्रस्थाला जायचं की नाही याचा विचार करू लागलाय. काय करायचं, जायचं की नाही, जावं न जावं, धृतराष्ट्राच्या मनामध्ये आहे. खरं तर सत्तेच्या आणि पुत्राच्या मोहात आंधळी झालेली अशी अनेक माणसं आंधळी झालेली असतात आणि वानप्रस्थ स्वीकारायला तयार होत नाहीत, तयारच होत नाहीत हे सोडायला. आता बघा ना, सिंहासन गेलं, सत्ता गेली, वय 85च्या पुढे गेलं, पण धृतराष्ट्र काका काही राज्य सोडायला तयार नाहीत. सोडतात का? आहे ना महाभारत सर्वकालिक आहे ना. धृतराष्ट्र काकाला राज्य सोडावं वाटत नाहीये. 85 झाले तरीही म्हातारान इतुका अवघे 85 वयोमान म्हणून धृतराष्ट्र काका बसूनच आहेत. मी महाभारताची कथा सांगतोय, तुम्ही उगाच रिलेट करत बसाल. म्हणजे काय आहे, आजकाल काही भाष्य करणं सुद्धा अवघड आहे.
धृतराष्ट्राला राज्याचा मोह इतका आहे की कधीतरी आपली वेळ आई, अपना टाइम आएगा म्हणून तो बसलाय. पण विदुर चालाख आहे, हुशार आहे, बुद्धिवंत आहे आणि हा विदुर सल्ला देतोय. तो सांगतोय, म्हणतोय, महाराज, आता आपण महाराज नाही राहिले, ज्येष्ठ भ्राता, मी तुम्हाला एक कथा सांगतो. कथा नीट ऐका. एका जंगलात एक माणूस चालत चालत निघाला होता. वाट चुकलाय, किर्र काळोख आहे, भयंकर श्वापदांचे अधूनमधून आवाज येत आहेत, पायाच्या खालून साप कधी निघून जाईल सांगता येत नाही. अशा किर्र काळोखात एका माणसाची वाट चुकली आहे आणि तो अडखळून एका खोल खड्ड्यात पडतोय. पाय अडकला आणि खड्ड्यामध्ये पडतोय. खड्ड्यात पडता पडता त्या खड्ड्याभोवती असलेल्या एका वेलीमध्ये त्याचा पाय अडकतो. त्याचा पाय अडकतो आणि तो खड्ड्यात जातो. आता तो उलटा वेलीला लटकलेला आहे, पाय वर, डोकं खाली. आता याच्या वजनाने वेली कधी तुटेल सांगता येत नाही. आणि त्याच खड्ड्यामध्ये खाली भयंकर भयंकर विषारी साप आहेत. वर श्वापदांचं फिरणं आहे, खाली भयंकर साप आहेत. ज्या क्षणी वेली तुटेल त्या क्षणी हा खाली पडेल आणि त्याचा मृत्यू येईल. किंवा त्या वेलीला पकडून वर जाईल तर वर श्वापद मारणार आहेत. या अशा जगण्याच्या आणि मरण्याच्या दारामध्ये तो हेलकावे घेत असताना त्याच्या लक्षात येतं अंधाराला नजर सरावल्यावर की त्याच्या बाजूलाच, वरच्या बाजूलाच एक मधमाशांचं पोळ आहे, त्यातल्या काही माशा फिरतायत. आता चुकून जरी धक्का मधमाशाच्या पोळाला लागला वेलीचा तरी माशा उठणार आणि याचा चावा घेणार. बघा संकट किती आहेत. त्याच क्षणाला त्या मधमाशाच्या पोळातून दोन थेंब मधाचे खाली टपकतायत हे त्याच्या लक्षात येतं आणि त्याला त्यावेळीही त्या मधाच्या थेंबाचा मोह होतो आणि तो जीभ पुढे करून ते थेंब चाटण्याचा प्रयत्न करतो. विदुर म्हणतोय, ज्येष्ठ भ्राता, मी तुम्हाला सांगायला नको, पण मरणाच्या दारात लटकलेल्या माणसाला मधाच्या दोन थेंबाचा मोह व्हावा अशी तुमची अवस्था झाली आहे. सोडा हा मोह, सोडा हा मोह. सोडून तुम्हाला निघायला हवं, वानप्रस्थाला निघायला हवं. आता राज्य तुमच्या हाती येणे नाही. पुतण्यांनी ते केव्हाच घेऊन टाकलंय. पुतण्यांनी, महाभारत सांगतोय, इकडे येत नाहीये, लक्षात ठेवा.
काका, धृतराष्ट्र काका, तुमच्या ताब्यातून पुतण्यांनी राज्य घेतलं आहे, आता वानप्रस्थाला निघायला हवं, हे विदुर सांगतोय. आणि मग गांधारीला पटतं, ते म्हणते नाहीतरी या महालातल्या काही काही ठिकाणी जायला आता आपल्याला बंदीच आहे. महाराणीचा महाल बंदच झालाय, वस्त्रागारात तेव्हाच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये जाण्याचं गेट बंदच केलंय, आत येऊच देत नाहीत. त्यापेक्षा सोपा उपाय आहे, राज्याचा मोह सोडू आणि आपण जाऊ, वानप्रस्थाला जाऊ. गांधारी, विदुर आणि धृतराष्ट्र या तिघांचं एक मत होतं आणि संजय सुद्धा म्हणतो की मीही निघतो. आता वेळ असते कुंतीची. ती म्हणते एवढे सगळे ज्येष्ठ निघणार आहेत तर मलाही तुमच्यासोबत वानप्रस्थाला येऊ द्या, कारण माझीही जबाबदारी संपलेली आहे. हे सगळे मिळून, हे 5 जण मिळून युधिष्ठिराला आपला निर्णय सांगतात की आम्ही वानप्रस्थाला जातोय. बाकीच्यांचं ठीक आहे, कलियुग सुरू झालंय, बाकीच्यांचं ठीक आहे, आपली आई तरी आपल्या जवळ राहावी असं पांडवांना वाटतं. आणि सगळे पांडव मिळून कुंतीला मनविण्याचा प्रयत्न करतात, तिला समजविण्याचा प्रयत्न करतात, तिचं मन वळविण्याचा प्रयत्न करतात. पण कुंती म्हणते आता मला या महालात राहावं वाटत नाही, आता माझं संपलं, आता मी निघणार. ठीक आहे, आता वानप्रस्थाला जाण्याचा निर्णयच घेतलाय तर सगळे पांडव आपल्या या सगळ्या ज्येष्ठांना वानप्रस्थाला पाठवून देतात आणि हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी फिरत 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 जंगलामध्ये फिरतायत, ऋषीमुनींना भेटतायत, पुन्हा ज्ञानार्जन करतायत आणि एकमेकाच्या साथीने वनात मिळेल तिथे राहील, तिथे जमेल तिथे राहत, थांबत, मुक्काम करत वनात ते फिरत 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 पुढे निघाले आहेत. आणि याच दरम्यान वार्धक्य आल्यामुळं विदुराचाही मृत्यू होतो. एका ठिकाणी ध्यानस्थ बसलेल्या अवस्थेतच विदुराचे प्राण विदुराच्या देहातून निघून जातात. या सगळ्यांच्या मधला विदुर आता निघून गेलेला असतो आणि हे एका जंगलात थांबतात. ज्या जंगलात थांबलेले आहेत त्या जंगलाला अचानक आग लागते. या आगीची धग धृतराष्ट्राला समजू लागते आणि तो म्हणतो, गांधारी चल पळ, चल पळ, निघूया आपण इथून निघूया. गांधारी म्हणते, कुठे निघूया, अजून निघूयाच का, आता थांबण्याची वेळ आली, आता कुठे निघूया नको, आता या वणव्यातच, या आगीतच आपण थांबायचंय आणि इथेच संपायचंय, इथेच राख व्हायची. त्या जंगलाला लागलेल्या वणव्यात संजय, धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती जळून खाक होतात आणि कुरुकुळातल्या सगळ्याच ज्येष्ठांचा शेवट होतो.
पांडवांना आई, काका, काकू गेल्याची बातमी कळते, दुःख व्यक्त करतात, पण वानप्रस्थाला गेलेल्या माणसाचं फार काळ दुःख सुद्धा व्यक्त होत नसतं. एवढा काळ हस्तिनापूरच्या साम्राज्यामध्ये राज्योपभोग घेत युधिष्ठिरही वावरतो आहे. आणि आता वेळ आली आहे ती गांधारीचा शाप खरा होण्याची. कसा होतोय शाप खरा ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.